रामकृष्ण हरी मित्रांनो, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे हिंदू धर्माचं नवीन वर्षाची सुरुवात, आरंभ. संतांनी गुढी उभारायला सांगितलेली आहे. वेगवेगळ्या कारणाने पुराणामध्ये, इतिहासामध्ये गुढी उभारल्याचे उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, हे ज्ञानोबरायसुद्धा म्हटले की मी गुढी नेईल बाबा पंढरपूरला. तुकाराम महाराजांनी वर्णन केले, गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे. वृंदावनमध्ये पण भगवान श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवानिमित्ताने गुढी उभारलेली होती. तर ही गुढी उभारणं हिंदू धर्माचं एक वैशिष्ट्य आहे. तर आपण पूर्ण भारतभर जर बघितलं ना, तर महाराष्ट्रामध्ये गुढी उभारण्याचा प्रघात जास्त आहे. भारताच्या इतर राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा हाच सण पण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. म्हणजे अगदी गुढी उभारलेलीच जाते असं नाही आहे, पण तो सण साजरा केला जातो तो. तर गुढी उभारणं हे एक आनंदाचं लक्षण आहे, हर्ष उल्हासाचं लक्षण आहे. पण त्या गुढीवर पालथा तांब्या आणि साडी टाकून ती गुढी, त्याला गुढी म्हणत नाहीत. म्हणजे माझ्या कुठंच वाचनात नाही आहे की या पद्धतीची ती गुढी उभारलेली आहे म्हणून. मी अनेक ग्रंथ वाचलेले आहेत, उपनिषदं वाचलेले आहेत, पुराणं वाचलेले आहेत, पुष्कळ पाहिलं, पण त्याच्यामध्ये मला साडीची गुढी कुठं दिसली नाही. ही कोणी काढली, कधी काढली, काय त्याचं काय आपल्याला सांगता येणार नाही. परंतु हिंदू धर्माची भगवी पताका ही मात्र खरी गुढी आहे. ही पूर्ण भारतामध्ये दिसते तुम्हाला. पूर्ण भारतामध्ये तुम्ही जिथं जाल तिथं तुम्हाला ही गुढी 100% दिसेल. आणि तीच गुढी महत्त्वाची आहे आणि ती गुढी आज उभारायची आहे, कारण नवीन वर्षाचा आरंभ आज झालेला आहे आणि त्या आनंदामध्ये म्हणून आज गुढी उभारायची आहे. ती भगवी पताका उभारायची आहे. वारकरी संप्रदायाने सुद्धा ही भगवी पताकाच खांद्यावर घेऊन वाऱ्या केलेल्या आहेत. म्हणून आपल्या दृष्टिकोनातून ही गुढी महत्त्वाची आहे, बाकी महत्त्वाचं नाही. रामकृष्ण हरी.